नमस्कार, यूट्यूबवर supriya Deshpande चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आळूची भाजी. पण आता तुम्ही म्हणाल त्यात काय, सगळेच करतात, पण मी नेहमीसारखं माझं काहीतरी स्पेशालिटी असल्याखेरीज दाखवत नसते. आळूच्या भाजीसाठी मी इथे आळू घेतलेला आहे, 2 गड्ड्या आळू आणि अर्धी गड्डी आंबट चुका, हिरव्या मिरच्या, मुळा आणि मेथ्या, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, खोबरं भिजवलेलं आहे. तर आता तुम्ही लोखंडाची मी कढई घेतली आहे आणि ती तापत ठेवली आहे, त्यात तेल घातलं आहे. तर आता माझी स्पेशालिटी काय आहे ती बघा. आता सगळेजण काय करतात, आळूची भाजी आंबाडीची असो नसो पण आळूची भाजी आधी उकडून घेतात. तर मी तसं करत नाही, तर म्हणून माझी स्पेशालिटी मी लगेच दाखवते. तर आता हे तापलेलं तेल आहे, या तेलात मी आता मेथ्या घालते. मेथ्या जराशा तडतडल्या थोड्याशा, खूप नाही, मग त्या कडू लागतील, की लगेच मी हिरव्या मिरच्या घालते. हिरव्या मिरच्या घातल्या की त्याच्यावर आधी मी आळू आणि देठं चिरलेली ती घालते. लगेच आंबट चुका घालते. आणि अशा पद्धतीत तुम्ही ही आळूची भाजी करून बघा, ब्राह्मणी पद्धतीची ही आळूची भाजी चालली. हे मेथ्यांमध्ये जेव्हा तुम्ही आळू आणि आंबट चुका घालाल तेव्हा लगेचच कळतं की वाव, ही खरी आळूची भाजी. आणि ह्याची ही स्पेशालिटी आहे की मेथ्या मिरच्या हे लगेच तेलात घालायचं आणि न वाफवता ही भाजी याच्यावर घालायची. आता मी हे थोडंसं परतणार आहे, अगदी थोडं. आणि या दोन्ही भाज्या इतक्या नाजूक असतात की थोडंसं का परतायचं आहे की त्यांना मिरच्या मेथ्या लागल्या पाहिजे ना, म्हणून थोडंसं परतायचं आहे. तेलाने त्या वाफून थोडंसं लगेच मऊसर होतात. आणि हे असं झालं की आता मी त्याच्यात झाकण ठेवते. हे आता मी झाकण ठेवलं.
आता हे 2 मिनटं किंवा 5 मिनटं वाफवते आणि मग दाखवते. हे 2 मिनटं झालेली आहे. मी आता त्याच्यात चिरलेला मुळा टाकते.
आई ग, आई, आळूची भाजी केलीस का ग? वास छान येतोय.
पुन्हा 1-2 मिनिटं. हे बघा, हे सगळं असं एकजीव होऊन येतं. यात आपण पाणी काहीच घातलेलं नाही आहे. आणि मुळा म्हणून थोडासा नंतर टाकला की तो थोडासा तरी असावा, म्हणजे थोडा अख्खा असावा थोडा. एक मिनिट चालू ठेव. ह्याच्यावर बघताय, नुसते ह्या तेलात मेथीदाणा टाकला, मिरच्या टाकल्या आणि त्याच्यावर आळू आणि आंबट चुका टाकला आणि आता मुळा. आता हे नुसतं एवढं टाकल्याने इतकं की सगळे शेजार पाजारचे लगेच म्हणतात, अरे वा, कुठंतरी छान आळूची भाजी चालली आहे. आणि ही आळूची भाजी इतकी चवीला अप्रतिम लागते. आता मी ह्याला एक वाटी किंवा ह्याच्यापेक्षा कमी असं पीठ लावणार आहे डाळीचं. आपल्याला किती घट्ट पातळ करायची त्यानुसार. आता ही हाटायला इतकी सोपी जाते आणि मस्त एकजीव होते. आणि म्हणून ही जी पद्धत आहे ना ती तुम्ही करून बघा, तुम्हाला पण कळेल आळूच्या भाजीतला फरक. उकडून घेतलेली आणि अशी मेथी मिरचीवर टाकलेली. हां, मला एवढं लागणार आहे म्हणून मी एवढं घालते डाळीचं पीठ, म्हणजे साधारण एक मीडियम वाटी, बारकीच आहे तशी. आणि मी नेहमी लोखंडाच्या कढईत करतेच पालेभाज्या, त्यांनी छान पोषक आपल्याला लोह मिळतं.
चल, आता यात मी दाखवलेलं शेंगदाणे, भाजकी डाळ, सॉरी हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरं. त्यात मी गरम पाणी घालते. गरम पाण्याने ती छान मिळून येते आणि आपल्याला जेवढी हवी तशी आपण रसरशीत किंवा घट्ट हवी तशी करू शकतो. आंबट चुक्यामुळे ती थोडीशी जास्त वेळ शिजवावी लागते, नाहीतर आपण आंबट चुक्याच्या ऐवजी चिंच घालतो, चिंचेचा कोळ. तर मी इथे आंबट चुका वापरला आहे. आता मी हे गरम पाणी आहे हे वापरते ते. तर आता मी ही उकळायला ठेवते. पीठ लावून झालेली भाजी उकळायला ठेवली आहे. त्याच्यात मी साधारण चवीला मीठ घालते. भाजी उकळतानाच मी त्यात एक गुळाचा खडा घालते. आता तो गूळ विरघळून जाईल. सॉफ्ट आहे गूळ, त्यामुळे तो विरघळेल. गॅस थोडा बारीक करते. ही भाजी आपण उकडताना 2 चमचे तेल घातलं होतं. आता मी फोडणीला सुद्धा तेल घेणार आहे.
यात जे भिजवलेली डाळ, शेंगदाणे, खोबरं ते भिजवलं होतं, चांगलं 2-3 तास भिजलं होतं, त्यामुळे ते हे फार शिजतंय त्यात व्यवस्थित. आता आपण बघू तेल तापले का. तेल तापले. मोहरी, कढीपत्ता, सुक्या 2 लाल मिरच्या, हिंग, हळद घालते. आणि आपण तांबड्या हिरव्या मिरच्या पण घातल्यात आणि तांबडी मिरची पण घातली आहे. आणि आता ही फोडणी झालेली फोडणी आपण ह्याच्यावर ओतायची, थोडी थोडी करून ओतायची. आता ही भाजी इतकी सुंदर चव आणेल की मग तुम्हाला कळेल ब्राह्मणी पद्धतीची आळूची भाजी. फक्त चिंच गूळ न घालता मी चिंचेच्या ऐवजी आंबट चुका वापरलाय, एवढंच लक्षात ठेवा. आणि मग आता ही भाताबरोबर पोळीबरोबर खूप सुंदर लागते. फोडणीचा पूर्ण रंग उतरला ना की मग ती छान लागेल. तर अशा पद्धतीत करून बघा supriya Deshpande स्पेशल आळूची भाजी. बघा रंग छान आलाय. एकसारखं हलवत राहिलं की छान रंग येतो. अशी रटरट रटरट शिजली की मग उतरवायची. आता थोडी उकळली की तुम्हाला दाखवते. उकळलीच आहे छान. ही आळूची भाजी इतकी स्पेशल आहे, म्हणजे पुणेरी आळूची भाजी ही अशी असते. म्हणून आम्ही आळू उकडून घेत नाही. आपण जसं पालक उकडून घेतो तसं मेथी कधी हाटून भाजी असेल तर मेथी उकडून घेतो, तर ही उकडून नाही घ्यायची, या पद्धतीत करायची. आणि ज्या मिरच्या आणि मेथीदाणा हे जेव्हा तेलात पडतं आणि त्याच्यावर जेव्हा आळू पडतो आणि ते आपण जेव्हा झाकून ठेवतो, आ हा हा, इतका सुंदर वास येतो. तर तुम्ही अशी भाजी नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडेल.
तर ठीक आहे, परत आपण माझ्या चॅनलला भेटू पुन्हा अशीच वेगळी काहीतरी स्पेशल डिश घेऊन. बाय.